36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुर्तीजापूर पोलीस स्टेशन ग्रामीण हद्दीमध्ये गणपती विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू विक्री करणारे तसेच गावठी हातभट्टी तयार करून विक्री करणारे विरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशन मूर्तिजापूर ग्रामीणमधील पोलीस उपनिरीक्षक चंदन आर वानखडे यांच्यासोबत police constable Sayam Banban, police constable Maddi, home guard Kokde हे सर्व रवाना झाले असता ग्रामपंचायत लाखपुरी येथे करण मोहन कैथवास हा अवैधरित्या गावठी दारूची विक्री करत आहे अशा मिळालेल्या माहितीवरून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी खासगी वाहनानं लाखपुरी येथे रवाना झाले. यावेळी ग्राम लाखपुरी येथे पोहोचून पूर्णा नदीच्या पात्राजवळ तेथील बाभुळवणमध्ये पंचांसमक्ष पाहणी केली असता बंगाली काट्याच्या झुडपांमध्ये लाखपुरी गावातील करण मोहन कैथवास हा प्लॅस्टिकच्या डूमजवळ दारूची कॅन घेऊन बसलेला दिसला. माहितीप्रमाणे खात्री झाल्यानंतर ही छापा कारवाई केली असता घटनास्थळावरून एक निळ्या रंगाचे प्लॅस्टिकचे कॅन व अंमली पदार्थ असे एकूण 6000 रुपये किमतीची गावठी दारू मिळून आली आहे. तसेच बाजूलाच असलेले दोन निळ्या रंगाचे प्लॅस्टिकचे डूमची पंचांसमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये प्रत्येकी 200 लिटरप्रमाणे सडवा मोहचीच प्रति लिटर 100 रुपयेप्रमाणे एकूण 40,000 रुपये आणि दोन प्लॅस्टिक ड्रम प्रत्येकी 200 रुपयाप्रमाणे 400 असा एकूण 46,400 रुपयांचा गावठी हातभट्टी दारू आणि सडवा मोहामास मिळून आला. यावरून आरोपी करण मोहन कैथवास, वयवर्ष 31, राहणार लाखपुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे, ठाणेदार पोलीस स्टेशन मूर्तिजापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखडे, पोलीस कॉन्स्टेबल गजानन सयाम, रितेश मद्दी, होमगार्ड कोकदे यांनी केली. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.